नमस्कार, मी प्रगती, pragatis recipetadkaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असं orange jam. आपण इथे संत्र्यापासून जॅम बनवणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता जॅम अगदी परफेक्ट झालेला आहे. दोनच पदार्थामध्ये आपण हे जॅम बनवून तयार करू शकतो आणि इथे मी तुम्हाला ब्रेडला सुद्धा लावून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असं जॅम होतं. फक्त स्टेप बाय स्टेप याची जी RECIPE आहे ती तुम्ही नक्की पहा आणि तुम्हाला RECIPE आवडत असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं जॅम आपल्या इथे बनवून तयार झालेलं आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेले आहेत संत्री आणि ही संत्री मी गावरान संत्री असतात ती घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता साधारण एक तेरा ते चौदा संत्री आहे. ती संत्र्याची आपल्याला आता सालं काढून घ्यायची आहेत आणि त्याच्यामधले जे पीसेस आहेत ते आपल्याला सर्व वेगळे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे संत्री चांगल्या क्वालिटीची असतील तर जॅमसुद्धा अगदी छान होतो. तर सर्व आपण आता इथे संत्री जे आहेत ती सोलून घेऊया आणि त्यातील सर्व जो गर आहे संत्र्यांचा तो सर्व आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता. तर आपण इथे सालीचा सुद्धा उपयोग करणार आहोत, तो मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी सर्व संत्री आहेत ती काढून घेतलेली आहेत. तर आपल्याला अलगद अशी उघडायची आहेत आणि त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि जो खालचा पोर्शन असतो संत्र्याचा तो आपल्याला तसाच घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता फक्त मी उघडते आहे आणि ज्या धागे धागे असतात तेच फक्त काढायचे आहेत, पण संत्रा आपल्याला ओपन करून ते अख्खं तसंच घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि ओपन करायचं आहे. तर अशाच प्रकारे सर्व संत्री मी इथे मस्त अशी सोलून घेतलेली आहेत. तर आता आपल्याला ही मिक्सरला लावून घ्यायची आहे. त्याच्या अगोदर इथे मी सालीचा तुम्हाला उपयोग सांगणार होती. तर ह्या साली ज्या आहेत त्या आपल्याला चांगल्या चांगल्या ज्या जाडसर साली असतात त्या घ्यायच्या आहेत संत्र्याच्या आणि त्याच्यावरती जो सफेद भाग असतो तो सर्व सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. तर साधारण एक तीन ते चार संत्र्यांच्या मी साली इथे अशा प्रकारे साफ करून घेतलेल्या आहेत. सर्व व्हाईट जो पोर्शन असतो तो काढून घेतलेला आहे, पण हा व्हाईट पोर्शन आणि उरलेल्या साली आपण याची मस्त अशी उन्हामध्ये सुकवून पावडर करून फेस पॅक किंवा हेअर पॅकमध्ये सुद्धा उपयोग करू शकतो. तर इथे या साली ज्या आहेत त्या अगदी बारीक अशा स्लरीमध्ये म्हणजे अगदी बारीक अशा रेषासारख्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत आणि हे सर्व आपल्याला आपल्या जॅममध्ये यूज करायचं आहे. त्याने फ्लेवर खूप छान येतो. संत्र्यांचा फ्लेवर जो आहे तो जॅममध्ये तसाच टिकून राहतो आणि याचे जे एक एक चंक्स येतात तोंडामध्ये तेव्हा छानच वाटतं. तर इथे मी हे सर्व जो पल्प काढून घेतलेला आहे त्याचं आता मिक्सरला छान अशी एक पेस्ट बनवून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. सर्व संत्र्यांची इथे मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. साधारण एक चार ते साडेचार कप इथे माझा पल्प बनवून तयार झालेला आहे. तर चार ते साडेचार कपसाठी इथे मी एक साधारण दोन कप साखर घेतलेली आहे. साखर आपल्याला खालीच म्हणजे अगदी गॅसवर न ठेवता सुरुवातीलाच थोडीशी हलवून मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे भांडं आहे ते गॅसवर ठेवून द्यायचं आहे आणि गॅसवर ठेवून आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. याच्यामध्ये कुठलीही वेगळी अशी अवघड प्रोसिजर नाही आहे, फक्त आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम आपल्याला हाय टू मीडियमवर ठेवायची आणि त्यानंतर जेव्हा हा साखर विरघळून पल्प जो आहे तो पातळ व्हायला येतो तेव्हा आपल्याला लो टू मीडियम करायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला इथे साखर सर्व विग विरघळलेली आहे आणि बऱ्यापैकी पातळ झालेला आहे ज्यूस. तर या स्टेपला आपल्याला याच्यामध्ये जे आपण कट करून ठेवलेल्या साली होत्या त्या सर्व घालायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता साधारण एक पाच ते सहा मिनिटानंतर थोडासा घट्टसरपणा यायला लागलेला आहे. तर या स्टेपला आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत दोन दालचिनीचे पीस. तर दालचिनीने खूप छान फ्लेवर येतो आणि इथे आपण orange jam बनवतोय त्यामुळे थोडासा मी इथे ऑरेंज फूड कलर यूज करणार आहे. तर अगदी मी अर्धा चमच्यापेक्षा कमी इथे फूड कलर यूज केलेला आहे. आता आपल्याला कंटिन्युअसली हलवत हा जॅम घट्ट होईपर्यंत असंच गॅसवर मीडियम गॅसवर ठेवून द्यायचा आहे, पण कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता अजूनही जॅमच्या कन्सिस्टन्सीमध्ये नाही आलेलं आहे, त्यामुळे आपल्याला हलवतच राहायचं आहे. तर इथे पाहू शकता आपला जाम इथे एक साधारण आठ ते दहा मिनिटानंतर थोडासा घट्टसर व्हायला आलेला आहे. तर आपण आता एकदा चेक करूया. तर इथे मी प्लेटमध्ये थोडंसं जाम घेऊन पाहिलेलं आहे, तर तो अजिबात इकडे तिकडे कुठे खाली वगैरे सरकत नाही, याचा अर्थ आपला जाम तयार झालेला आहे. तर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि इथे बंद करून झाल्याच्यानंतर छान असा जाम मी थंड करून घेतलेला आहे. तर हा आता आपण एका ग्लासच्या बॉटलमध्ये म्हणजे काचेच्या बरणीमध्ये वगैरे स्टोअर करून बाहेर आपण एक दोन तीन महिने तरी खाऊ शकतो. फ्रीजमध्ये ठेवला तर अगदी चार पाच महिने काहीही होत नाही. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये कोणतेही प्रिझर्वेटिव्ह आपण यूज केलेले नाही, डायरेक्ट आपण अगदी दोन पदार्थांनीच हा जाम बनवलेला आहे. तर पाहू शकता अगदी सुंदर असा कलर आलेला आहे जामला आणि जाम अगदी परफेक्ट झालेला आहे. आणि ब्रेडला लावून किंवा चपातीला लावून मुलांना टिफिनमध्ये वगैरे देऊ शकतो. थंडीच्या सीझनमध्ये बऱ्यापैकी सर्व फ्रूट्स वगैरे येतात, त्याच्यामध्ये ऑरेंजेस पण खूपच येतात. तर अशा प्रकारे तुम्ही orange jam बनवून अगदी तीन ते चार महिने स्टोअर करून तो मुलांनाही देऊ शकता. अगदी कोणताही प्रिझर्वेटिव्ह न वापरता बनवलेला जाम. तुम्हाला RECIPE आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन RECIPE जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.